श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. कोरोनामुक्तीचा दर 94.31 टक्क्यांवर. जिल्ह्यात दिवाळी साधेपणानं साजरी. जिल्ह्यातली देवळं भाविकांसाठी खुली आणि 9वी ते 12वी पर्यंतचे वर्ग सुरू करण्यासाठी शाळांची सज्जता, मात्र पालकांच्या प्रतिसादावर शाळांचं सुरू होणं अवलंबून. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर प्रमोद कोनकर.
गणेशोत्सवानंतर रत्नागिरी जिल्ह्यात करोनाबाधितांचं प्रमाण वाढलं होतं. त्यानंतर आता ते खूपच कमी झालं आहे. जिल्ह्यातल्या बाधितांची एकूण संख्या आता 8653 झाली असून त्यापैकी 8161 जण करोनामुक्त झाले आहेत. करोनामुक्तीचा हा दर 94.31% इतका आहे. महिनाभरात करोनामुळे मरण पावलेल्यांच्या संख्येत अवघ्या 10नी वाढ झाली आहे. ती संख्या आता 319 झाली असून जिल्ह्याचा मृत्यूदर 3.68% आहे. रत्नागिरीच्या जिल्हा रुग्णालयाचं रूपांतर गेल्या एप्रिल महिन्यात कोविड रुग्णालयामध्ये करण्यात आलं होतं. रुग्णांचं प्रमाण घटलं असल्यानं जिल्हा रुग्णालय पुन्हा सर्वसामान्य रुग्णालयात रूपांतरित करण्यात आलं आहे. जिल्ह्यात दिवाळी संपल्यानंतर काही प्रमाणात करोनाबाधितांची संख्या काहीशी वाढली आहे. जिल्ह्यातल्या सक्रिय करोनाबाधितांची संख्या गेल्या 4 नोव्हेंबर रोजी 100पेक्षा कमी झाली होती. त्यानंतर आता त्या संख्येनं पुन्हा 100चा टप्पा ओलांडला आहे. मात्र करोनाची दुसरी लाट येऊ नये यासाठी जिल्ह्याची आरोग्य आणि प्रशासन यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. करोनाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी रत्नागिरी जिल्ह्यात दिवाळी अत्यंत साध्या पद्धतीनं साजरी झाली. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंगस्नान आटोपल्यानंतर मंदिरांमध्ये जाऊन देवदर्शन करण्याची प्रथा रत्नागिरी जिल्ह्यात आहे. मात्र त्या दिवसापर्यंत मंदिरांमधला प्रवेश बंद होता, त्यामुळे मंदिरांच्या बाहेर राहूनच भाविकांना दर्शन घ्यावं लागलं. जिल्ह्यात फटाके वाजवायला बंदी नव्हती, मात्र फटाक्यांच्या खरेदीचं प्रमाण 40% घटल्याची माहिती फटाके विक्रेत्यांकडून देण्यात आली. यावर्षी दिवाळी पहाट मैफलीचे सांगीतिक कार्यक्रमही जिल्ह्यात झाले नाहीत. करोनाच्या काळात बंद असलेली मंदिरं दिवाळीत बलिप्रतिपदेला सुरू झाली, त्याचं भाविकांनी स्वागत केलं. महाआरती करून आनंद व्यक्त करण्यात आला. गणपतीपुळे या प्रमुख तीर्थक्षेत्रात पहिल्या 3 दिवसात 10,000हून अधिक भाविक पर्यटकांनी हजेरी लावली. सकाळी 8 ते दुपारी 12 आणि दुपारी 2 ते सायंकाळी 7 या वेळेतच दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या इतर प्रमुख मंदिरांमध्येही तशीच व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान जिल्ह्यातले समुद्रकिनारेही पर्यटकांनी फुलून जाऊ लागले आहेत. मात्र येणाऱ्या पर्यटकांपैकी 60% पर्यटक दिवसभराच्या पर्यटनानंतर घरी निघून जातात, अशी माहिती पर्यटन व्यावसायिकांच्या संघटनेतर्फे देण्यात आली. करोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यानं आजपासून म्हणजेच 23 नोव्हेंबरपासून 9वी ते 12वीपर्यंतच्या शाळा सुरू करायला राज्य शासनानं परवानगी दिली आहे. त्या अनुषंगानं जिल्ह्यात सज्जता सुरू आहे. सर्व शाळांचं निर्जंतुकीकरण करण्यात आलं आहे. मात्र शाळा किती सुरू होतील याचा अंदाज अजूनही आलेला नाही.
जिल्ह्यात 9वी ते 12वीपर्यंतच्या 458 शाळा आहेत. त्यामध्ये 83,136 विद्यार्थी आहेत. त्यांना शिकविणाऱ्या शिक्षकांची संख्या 5,590 आहे. त्यांनी करोनाविषयक चाचणी करून घेतली. पहिल्या 3 दिवसामध्ये एकाही शिक्षकाची चाचणी पॉझिटिव्ह आलेली नाही. शाळा सुरू करण्यासाठी मुलांच्या पालकांचं संमतीपत्र अनिवार्य करण्यात आलं आहे. जिल्ह्यातल्या 196 शाळांमधल्या 1400 विद्यार्थ्यांच्या पालकांनीच आतापर्यंत संमतीपत्र दिली आहेत. आरोग्याला महत्त्व असल्यानं मुलांची गर्दी होणार नाही या दृष्टीनं त्या त्या शाळांनी नियोजन करावं अशा सूचना केल्याचं जिल्हाधिकारी लक्ष्मीनारायण मिश्रा यांनी सांगितलं. तर पालकांकडून विद्यार्थ्यांना शाळेत पाठविण्याबाबत कितपत प्रतिसाद मिळतो त्यावर शाळा सुरू करण्याचा निर्णय अवलंबून असल्याचं शिक्षणाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. शाळा सुरू झाल्यानंतरही शाळेत विद्यार्थ्यांना मास्क लावणं बंधनकारक आहे. थर्मल आणि ऑक्सिजनची तपासणीही अत्यावश्यक आहे. कोविडची लक्षणं आढळली तर आरोग्य केंद्रांमार्फत तपासणी केली जाणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. करोना प्रतिबंधक लॉकडाऊन शिथिल झालं असलं आणि महावितरण कंपनीची नियमित वीजबिल देण्याची प्रतिक्रिया सुरू झाली असली तरी जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांकडे मोठी थकबाकी राहिली आहे. जिल्ह्यात घरगुती, वाणिज्यिक, लघुदाब औद्योगिक अशा सर्व प्रकारच्या ग्राहकांची एकंदर संख्या 1,60,000 एवढी आहे. त्यापैकी 1,52,000 ग्राहकांकडे 64 कोटी रुपयांची थकबाकी राहिली आहे. ती वसूल करण्याचं आव्हान महावितरण कंपनीसमोर आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी प्रमोद कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.